जय श्रीराम मित्रांनो, मी स्नेहल स्वागत करते तुमचं आजच्या या ब्लॉगमध्ये. आणि आज काही ब्लॉग ठरवून बनवला नव्हता. आज सकाळी उठल्या उठल्या आम्हाला काय काम लागलं होतं हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून आजचा ब्लॉग बनवलाय. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघा आज आम्हाला सकाळी उठल्या उठल्या काय काम लागलं होतं ती पावसामुळे. आणि आत्ता बघा पावसाचं वातावरण, आता पाऊस पडतोय. आम्ही वर टेरेसवरती आलोय आणि बघा पाऊस पडतोय आणि किती भारी वाटतंय, किती मस्त वातावरण झालंय. खरंच पावसाळ्यात खरंच खूप छान वाटतं, मस्त वाटतं एकदम, सगळं हिरवंगार होऊन जातं, त्यामुळं छान वाटतं. बघा दाखवते तिकडे लागा. कसं लोटायचं. तर बघा मित्रांनो, पावसानं किती किडे पडलेत आमचे. दरवर्षी एवढं पडत नाहीत, पण ह्या वेळेस एवढं कुठनं पडलं काय कळनाच झालंय. मग कसं लोटायचं आता, हे जिवंत पण आहे त्यात. काय बाई घाण किती झाल्या नुसती. जिवंत कसं काय ते अजून? हा काय
तुलाच माहिती आता.
अवघडच आहे बाबा हे. किती काय कसं हे बघा की हो का, ते मधमाशीचं पोहळं कसं पडतं तसंच पडलंय एकदम. आता हे लोटायला गेलं तर ते सगळं ते जिवंत आहे ते. आणि हो का मग मला पण तसंच वाटलं ना, नेहमी थोडंच पडतं.
नेमकं लाईटीच्या खाली पडलंय सगळं.
लाईटच्या खाली पडलंय आणि ते जिवंत आहे ते अजून किड. कसं लोटायचं हे? किती पडलंय बघा. बघून शॉक बसलाय. बाई बघा की हो का कसं झालंय बघा का. ती अजून सगळी जिवंत आहे, ती सगळं सगळं कडे जिवंत आहे. कसं भरून टाकायचं? हा कसं टाकायचं भरून? एवढं कुठं पडतंय तुला जाऊ. अवघडच आहे बाबा.
नाही भाजी खायची करून तुला ते.
अहो पण ती बुडून जाते ना, कसं होतंय बघा, बुडूनच जाते सगळं. इथंच निघता निघा ती घरात कधी त्या पिशवीत तरी बसेल का? हा बसतील का तेवढं? मला नाही वाटत बसतील. त्यांच्या गाडीवर पडले ते पिशवी, गाडीवर नाही एवढं बसतील का पिशवीत ते? हा होय
अवघड आहे.
हम्म?
जेवढं बसतील तेवढं बसतील, बाकीचं परत दुसऱ्या पिशवीत भरायचं.
आणि भरायचं कसं? भरायला
डायरेक्ट सुपलीन टाक नाही आता.
भीतीच वाटते. तर कसलं पॅक बसलेत बघ. हे का, अवघड आहे बाबा.
पकाडी मुंगळी.
अ
पकाडी मुंगळी.
साफ केल्यावर कसं दिसतंय गॅलरी.
हम्म. हा.
मोबाईल धर. एवढं किडायचं एवढं सकाळी सकाळी काम लागले एवढं. फोटो पण घे. मित्रांनो बघा, गाडीवर पण किडे पडलेत आणि निघतच नाहीत ते. पिशवी बघा, वडापावची पिशवी अडकावल्यासारखी अडकावल्या. अवघडच आहे बाबा.